दे तुम्ही तिथे ताणला.
अरे भांडू नका, थांबा.
हा काठी घाल, काठी घाल माझ्या दोघं.
हा काठी घाला दोघा जण. अक्षय भांडायला लागलं आणि ताणायला.
हा तू पुढे ताण.
थांब. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तो बघ ना, तो बघ ते बघ ते बघ गोल.
मित्रांनो, आज आलो आपल्या शेतावर आपण. आज आपल्याला पेरणी करायची आहे. भरपूर पाऊस पडतोय आता. आपण पेरणी करून घेऊ. बघ, पेरणी करायला कोण आला आहे? इकडं परी आलाय, अथर्व आलाय, इकडं माझ्या पाठीमागे ही आहे छाया. अथर्वा, काय आहे तुझ्या का पंजा? हम्म, चल. हे बघा मित्रांनो, आपण अक्षत राशी अक्षत हे भात आणलं यावर्षी. आपण प्रत्येक वर्षी रुपाली लावतोय, त्याच्या आधी जोरदार लावलेलं.
मी पण
आता हे आपण आज आणलंय भिवंडीवरून. अथर्वनी पंजानी दगडी काढायला लावलेत आणि परीनी छायानी तिकडच्या दगडी काढायला लावलेत. हे बघा, बाबांनी अथर्वनी आणि परीनी पेरायला सुरुवात केली. अथर्व, तू पण टाकायला लागलास? तू पण पेरायला शिकतोस का काय? हा,
हे बघा, अथर्व, परी, बाबा तिघे पण भात पेरायला लागलेत.
हां.
बघा, तिघे पण कसे भात पेरायला लागले.
बघा, जिकडं पेरून झालंय तिकडं परीने
कचोरा बघा ये.
राहू देस फक्त, तसा नाही ना, असं असं करीत आण बस. हां, जास्त नाही करायचा गोटा बस.
मित्रांनो, परीचं झालं करून आता आपण सुरुवात करूया, कारण ते भात पेरले ना ते पूर्ण मातीमध्ये गा गाडायचं काम चालू आहे. हे बघा.
नुसता जाग्यावर.
मित्रांनो, आता हे आणले आपण पंजाशी करत होतो कधीपासून. हे बघा, परीने लावलाय खेचायला. आता मी खेचत होतो, ती बोलते का मी पहिला खेचतो. बोला खेच. परीला शेतीची खूप आवड आहे मित्रांनो, ती लहानपणापासून शेतावरच जास्त. हे बघा, शेतकऱ्याच्या मुलांना शेतीचीच आवड असते ना. हे बघा, शेतकऱ्याची मुलं कशी शेतावरच. त्यामध्ये मी खेचतोय.
आला आला.
हे बघा मित्रांनो, कसं खेचायला लागतंय, हे असं खेचायला लागतंय आपल्याला. आपण बैलांना सांगतो, बैला हो उखला माती, नांगराला झोपल्या हो, खेचायला लागतो. पण खेचायला किती त्रास होतोय बघा मित्रांनो. आणि बैलांच्या पाठीवर आपण मारतोय का, हट बैला चाल पटापट. जेव्हा आपल्यावर येते खेचायची वेल तेव्हा <laughs> समजते आपल्याला किती तकलीफ होते ती. पण मित्रांनो, थोडे दिवस मेहनत केली तर वर्षभर खायला भेटते शेतीचा. हा प्रे बघा, दिसतंय छोटं पण भरपूर वजन येते फिरवताना. मी फिरवलं, परीने फिरवलं, परीने भरपूर मदत केली मला फिरवायला. जर माझ्या एकट्याचा घाम निघाला असता फिरवता फिरवता. राहिलेला भाग छान पंजाने लावलाय हे करायला. हे बघा, पुन्हा परीने सुरुवात केली. आता मला थोडासा आराम दिलाय परीने आणि परी लागले फिरवायला परत. मित्रांनो, असं आपण दुसऱ्या राबात आलो, तिथे अथर्व आहे आणि आल्या आल्या अथर्वानेच घेतला हातातून. अथर्व सांगतो मी पहिला खेचतोय. हे बघा, अथर्वाने खेचायला सुरुवात केली आहे. दे इकडे, मी खेचतोय, दे आता. कोण तू? खेच मग. एक दगड काढ त्यातली वरती, थांब परी. ती मोठी काढ.
नको, ही राहून दे, ही राहून दे.
मध्ये ठेव.
दे मी ताणतो. दे ताण ना तुम्ही ताणला. दे तुम्ही तिथे ताणला.
अरे भांडू नका, थांबा.
हा काठी घाल, काठी घाल आपल्याला दोघं.
हा काठी घाला दोघा जण. अक्षय भांडायला लागलं आणि ताणायला.
हा तू पुढं ताण, मी मागं.
<laughs> घ्या आता, भांडू नका आता, ताना दोघा पण. उलटा फेरा ना तिकडूनशी. हा तसा. अरे हसते.
मित्रांनो, आपल्या शेतावरच आहे पेटारीचं झाड, त्याच्यावर पेटारा पिकलत का बघूया आपण. हे बघा मित्रांनो, इथं गालिंद आहे, त्याला एक मास्की आहे. चावली ना तर पूर्ण डोला किंवा तोंड सुजवून ठेवते. तिच्यापासून आपण लांबच राहूया. इथे एक आहे गाले. थांब, आता आपण पेटारा बघू आहेत काय ह्याच्यावर. इथे पेटारा बांधलेत. हे बघा, हे बघा, इथं तीन पेटारा दिसतात.
ती बघ आली ना, ती बघ एक आली ना, ही एक, ती बघ.
भरपूर बांधलेले मित्रांनो. आता त्यांना पाना फुटली आता. हे बघा मित्रांनो, दोन पेटारी, एक कच्चा आहे आणि हे बघ, हे एक एक आपण दोन खोडलेत. बघा फोड रे, कसं आहे अथर्व, फोडून बघ पिकला आहे का बरं.
पिकलाय पिकलाय.
पिकला आहे का दाखव आतमध्ये कसं आहे. हे बघा मित्रांनो, आतमध्ये कसं असतंय. हे बघा, हा गोला चुकून खायचा असतो.
ना बी त्याची ठुकून टाकायची असते.
हां बघा, अथर्वला माहीत आहे बी चुकून टाकायचं असते ना का रे. हा बघा, आपल्या पेरणीसाठी एक बेडूक पण आलाय. ड्रेव ड्रेव.
बघतो बघा ना.
मित्रांनो, येऊन बसलाय पेरणी करायला. हे बघ, अरे गेला गेला गेला.
तिथं गोलतान.
मित्रांनो, फायनली आमची पेरणी करून झाले आणि आता आम्ही चाललोय घरी. बघू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण राब आपला, हा एक राब आहे आणि एक तिकडे आपण राब केला, दोन राब केलेत आपण आणि आता आपण चाललोय घरी. तर चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघ, परीने घेतलंय बघा, राहिलेलं थोडंसं भात राहिलं ते परीने घेतलंय. परी निघाली घर.